श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी कनेक्ट आहे आणि तुम्ही पॉझिटिव्हच माझ्याकडून घेत असता आणि त्यामुळे तुम्ही पॉझिटिव्हच असणार आहे हे मला खात्री आहे. तर आत्ताचा भाग यासाठी आहे किंवा आत्ताची एनर्जी यासाठी आहे की आपल्या लव्ह रिलेशनच्या थ्रू किंवा थर्ड पार्टीमुळे तुमच्यामध्ये आता काय सुरू आहे, काय सिच्युएशन सुरू आहे, थर्ड पार्टीची एंट्री तुमच्या आयुष्यात कुठवर आलेली आहे, थर्ड पार्टीने काय काय तुमच्या आयुष्याचा गोंधळ करून ठेवलेला आहे, या सगळ्या गोष्टी आता आपण आता बघणार आहोत. कारण खूप जणांच्या मागणी आहे की आमच्या आयुष्यात खूप त्रास सुरू आहे, काही गोष्टी होत आहेत. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. चिंतन श्री श्री स्वामी समर्थ. का इतकं कॉम्प्लिकेशन्स आहे. थर्ड पार्टी सिच्युएशन तुमच्या आयुष्यात कुठपर्यंत पोचलेली आहे? लव्ह रिलेशनमध्ये थर्ड पार्टी सिच्युएशन कुठपर्यंत पोचलेली आहे? डेव्हिलची एनर्जी आहे, थर्ड पार्टी आहे, डेव्हिल आहे. ही थर्ड पार्टीची एंट्री तुमच्या आयुष्यामध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला कष्ट, त्रास, वेदना, खूप मनस्ताप ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. आता हे तर कारणे आपल्याला समजली. थर्ड पार्टी सिच्युएशन तुमच्या आयुष्यापर्यंत, सॉरी लाईट केली, थर्ड पार्टी सिच्युएशन तुमच्या आयुष्यात कुठपर्यंत पोचली? निगेटिव्ह शक्तीचा त्राससुद्धा इथं सुद्धा जाणवतो. निगेटिव्ह शक्ती इतकी पॉवरफुल आहे तुमच्या आयुष्यामध्ये. ही कारणं तर समजली की negative श third party situation situation जी आहे त्याची एंट्री तुमच्या आयुष्यापर्यंत कुठपर्यंत झालेली. एकतरी थर्ड पार्टी सिच्युएशन तर आहे, निगेटिव्ह शक्ती करण्यापर्यंत त्यांची एंट्री गेलेली आहे. पण आता क्लिअरिफाय करायचं आहे आपण की या या सगळ्याला कार्ड दिसत आहे का तुम्हाला? इथं ठेवते, ओके दिसतंय. हे कार्ड क्लिअरिफाय करणार आहे. डेव्हिलची एनर्जी का केली आणि कशासाठी केली? थर्ड पार्टी तर आहेच, लव्ह रिलेशनचं बघतो आहे आपण. ही लव्ह रिलेशन, ही एंट्री आहे लव्ह रिलेशनवाल्याची. कोणीही असू शकतो, लेडीज जेंट्स दोन्हीही असू शकतो. ह्या दोन्हीची दोन्हीपैकी जे कोण असेल त्याची एंट्री दिसते. थर्ड पार्टीची एंट्री आहे, त्याने थर्ड पार्टीमुळे जर काय केलं असेल तर ते केले आणि लव्ह रिज तंत्रक्रिया बाधा किंवा डेव्हिलची एनर्जी तुमच्यावरती क्रिएट केली. पण ही का आणि कशासाठी कोणत्या संदर्भात केलेली आहे हे आपण चेक करणार आहोत.
जास्त म्हणजे कसं झालंय, लव्ह रिलेशनसाठी मागणी जास्त आहे, जास्त पोस्ट त्याच्यावरती मागत आहेत आणि त्याच्यावरतीच मला व्ह्यूज जास्त, मॅसेज जास्त येतात, त्यामुळे त्याची गरज जास्त पडते आहे. जसं जसं मागणी असेल किंवा जसं मला सपोर्ट ज्या गोष्टीसाठी मिळतो, जे हवं आहे ते मी पोस्ट करत असते. श्री स्वामी समर्थ. डेव्हिलची एनर्जी का केलेली असावी? कॅमेरा थोडा मागं सरकवून ठेवते म्हणजे सगळे कार्ड व्यवस्थित दिसतील तुम्हाला. ओके, जस्टिस. श्री स्वामी समर्थांची भक्ती कोणतर करतंय तुमच्यापैकी? खूप कार्ड आहेत ते, एवढे नको आहेत आपल्याला. चला, आपलं डेव्हिलची एनर्जी का आलेली आहे हे याचं क्लेरिफाय करायचं होतं, त्याचं क्लेरिफाय करून घेतलेलं आहे आणि त्याची कारणं मी तुम्हाला सांगते कशासाठी केलेलं आहे ते आणि का केलेलं आहे हे पण मी तुम्हाला क्लिअर सांगते. डेव्हिलची एनर्जी अशासाठी केलेली आहे की तुमच्या आयुष्यामध्ये धनसंपत्ती स्थिर झाली पाहिजे, नोकरी व्यवसाय जरा असेल तर कुठंतरी बंधन आलं पाहिजे, त्यासाठी आयुष्याचा तुमचा पार्टनर आहे तो तुमच्यापासून नाराज झाला पाहिजे किंवा डिस्टर्ब झाला पाहिजे, त्याचा मूव ऑन झाला पाहिजे, जेणेकरून थर्ड पार्टीशी त्यांना डील केलं पाहिजे आणि त्यांचं मन वळून ते तिसरीकडे म्हणजे थर्ड पार्टीशी डील करणार करायला सुरुवात केली पाहिजे किंवा त्यांच्या कनेक्टमध्ये राहायला पाहिजे. अशा संदर्भात हे सगळं केलेलं आहे. अजून दुसरं आहे की आनंदी खुश राहणं, एक सेलिब्रेशन, एक आनंद तुमच्या आयुष्यात नको आहे. कर्माचा कर्म तुमचं प कर्म इतकं वाईट झालं पाहिजे की तुमच्या आयुष्यामध्ये म्हणजे वाईट वाईट वागला पाहिजे तुम्ही, वाईट निगेटिव्ह शक्ती तुमच्यामध्ये आली पाहिजे, वाईट कृत्य तुमच्याकडून झालं पाहिजे, वाईट शिवीगाळ तुमच्या तोंडातून बाहेर आली पाहिजे किंवा आजवर कधी वाईट बोललेलं नाही ते शब्द तुमच्या तोंडातून अचानकपणे बाहेर येत आहेत, ते तुमच्या आयुष्यात घडत आहे, अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडत आहेत. असं अचानकपणे राग राग आता अचानकपणे येतोय आणि आयुष्यातलं काही वेळ जी चांगली होताना होती ते अचानकपणे बिघडताना दिसते आहे. अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये आता घडताना दिसत आहेत. स्वामी समर्थांची एनर्जी आहे, बहुतेक तुम्ही स्वामी समर्थांची पूजा पण करत असाल किंवा तुमच्यापैकी कोणीही स्वामी भक्त असू शकतो, दत्त महाराजांचा भक्त असू शकतो, येशू ख्रिस्त अस ख्रिस्त आहेत ते ते महाराज म्हणजे येशू ख्रिस्त आहेत, त्यांचेसुद्धा तुम्ही आराध्य दैवत ते तुमचे असू शकतात. ज्योतिबा असू शकतो, दत्त महाराज असू शकतात, दत्त महाराज असू शकतात, लाईट वर लगेच आली, दत्त महाराज असू शकतात, श्री स्वामी समर्थ.
इलेवन नंबरची एनर्जी आहे तुमच्यासाठी आणि दत्त महाराजांचे भक्त तुम्ही असू शकाल. अजून कोणत्या गोष्टी निगेटिव्ह किंवा बालाजीचा भक्त कोणतरी असू शकतो, भक्त कोणतरी असू शकतो असं सुद्धा दिसतं आहे. किंवा बाळूमामाचे भक्त, ज्योतिबाचे भक्त, घोड्यावरचा देव जो कुणाचा असेल त्याचे भक्त तुम्ही, बिरोबा वगैरे असेल त्यांचंसुद्धा भक्त असू शकता, त्यांचीसुद्धा तुम्ही पूजा करू करता. किंवा धावजी पाटील जे आहेत तिकडे सुद्धा कोणतरी जात असेल, त्यांची भक्ती करत असेल किंवा तिथून ते जाऊन आले असतील, त्या देवाबद्दल त्यांच्या मनात श्रद्धा असेल, काळूबाईची श्रद्धा असेल, अशा काही गोष्टी तुमच्या मनामध्ये दिसत आहेत. आणि पण डेव्हिलची एनर्जी काही त्यांना कमी झालेली नाही आहे, जे आहे ते आहे तुमच्या आयुष्यामध्ये, त्यांना काहीच फरक पडलेला नाही आहे. आणि ह्या लव्ह रिलेशन व्यवस्थित व्हावं, एक स्वप्न तुमचं चांगलं व्हावं यासाठी तुमचा छोटासा प्रयत्न आहे, पण हे काही कवर झालेलं नाही आहे. आणि ही करणारी व्यक्ती तुमच्या थर्ड पार्टी सिच्युएशनमुळेच हे क्रिएटि क्रिएट क्रिएट झालेलं आहे तुमच्या आयुष्यामध्ये. निगेटिव्ह शक्ती म्हटलं ना खूप वाईट. कुणाकुणाचं कायदेशीर गोष्टीमध्ये सुद्धा एंट्री झालेली आहे, कायदेशीर गोष्टींमध्ये सुरू आहेत किंवा कायदेशीर गोष्टीसुद्धा तुम्ही पार करण्याच्या भूमिकेमध्ये आलेला आहात. किंवा आता सध्या असं आहे की तुमच्यामध्ये कायद्याकडे फिरण्याची किंवा कायद्याकडे जाण्याचं वळण तुमच्या नात्याला सुरू झालेलं आहे. निगेटिव्ह शक्ती, एक तुमचं चांगली व्यक्तिमत्व आहे आणि हे जादूची बाहुली जी आहे ते तुमच्या समोर ठेवलेली आहे, जेणेकरून ती बाहुली फिरेल तशी तुम्ही फिरता आहे, जेणेकरून तुमचं आयुष्य जसं ती हे जर एखादी वस्तू मी तुमच्या डोळ्यासमोर फिरवली तर हे आकर्षित करतंय तुम्हाला, तसंच हे आकर्षित करतंय तुम्हाला आणि त्याच्यामुळे हे सगळं बिघडतंय तुमचं लाईफ. हे डेव्हिलची एनर्जी, डेव्हिलची एनर्जी हेच कार्य करत आहे की समजा ही एक वस्तू आहे, ही कवडी देवाची आहे, पण ही वस्तू जशी तुम्हाला आकर्षित करत आहे, याच्याकडे बघा, ही जशी आकर्षित करत आहे तसंच तुमच्या लाईफमध्ये ही जी बाहुली आहे ही तुम्हाला आकर्षित करत आहे आणि ही क्रिया हितून आहे. ही क्रिया खूप डेंजर आहे ही क्रिया. श्री स्वामी समर्थ. तर अजून आपण चेक करणार आहे की पर्सनल एकदा रिडिंग घ्या तुम्ही, बघा, कारण आपल्या आयुष्यामध्ये जर ही सिच्युएशन आहे अशी जर मी सांगितलेली अशी असेल तर तुम्हाला जरा बघणं किंवा त्यामध्ये लक्ष घालणं हे जरा गरजेचं आहे. उपाय काय आहे याच्यासाठी, शांत बसणे किंवा काय करणे, काय गोष्टी फॉलो करायच्या आहेत तुम्हाला.
निश्चय करायचा आहे एखाद्या गोष्टीचा, काहीतरी अचीव करायचं आहे. प्रेम करण्याची कपॅसिटी थांबवायची आहे, जेणेकरून तुम्हाला अजून निगेटिव्ह शक्तीचा त्रास होणार नाही आहे. दानशूरपणा दाखवायचा नाही आहे, दुसऱ्याला मदत कमी करायची आहे. तुम्ही पूर्ण दुसऱ्याला मदत करून किंवा दुसऱ्याच्या आहारी जाऊन पूर्ण कंगाल झालेले आहात. आता तुमच्याकडे झिरो बॅलन्स आहे, काहीच नाही आहे तुमच्याकडे, जे आहे ते संपत आलेलं आहे. माझं डोकं दुखायला लागलं. निगेटिव्ह शक्तीचा त्रास खूप वाईट असतो. नारद मुनी आलेले आहेत. शहाणपणा, आत्मशोध, एकांकी एकाकीपणा, आध्यात्मिकता, ध्यानधारण, मार्गदर्शन प्राप्त करणे. ज्ञानधारणा करायचे आहे. ज्ञान ध्यान ध्यानधारणा हे जास्त करायचे आहे. त्यावरती जरा असं फोकस द्या. ध्यान करायचं आहे, आता म्हणजे नामस्मरण वगैरे करायचं आहे, जेणेकरून तुम्ही यातून लवकर बाहेर पडाल. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे. ज्या देवताची पूजा तुम्ही करताय त्याचा आशीर्वाद तुमच्यावर आहे, पण ही निगेटिव्ह शक्ती तुमच्याकडून गेलेली नाहीये. त्या देवाचा आधार आहे, ज्या देवाची तुम्ही भक्ती करताय त्या देवाने तुम्हाला तारलंय, पण शक्ती निगेटिव्ह शक्ती तुमच्यावरून रिमूव्ह झालेली नाहीये. स्पष्ट मी सांगते तुम्हाला, रिमूव्ह झालेली नाही. फक्त एवढंच आहे की ज्या देवाला तुम्ही असं बोट धरलेलं आहे, ज्या देवाचं तुम्ही असं बोट धरून आता उभा आहे, त्या देवाने तुम्हाला तारलेलं आहे, त्या देवाचा आशीर्वाद तुमच्यावर आहे, म्हणून कुठंतरी आता तुम्ही जिवंत आहात आणि दोन घास तुम्ही खात आहात, इतकंच तुमच्या आयुष्यात सुरू आहे. दुसरं जर सांगायचं गेलं तर तुम्ही ही निगेटिव्ह शक्ती काढून घेणे गरजेचं आहे आणि खरंच ही माझ्यावर आहे का हे बघणंसुद्धा गरजेचं आहे. तेच सांगतायत कवड्यांचं तेच आहे की जे तुम्हाला ज्या देवताची पूजा तुम्ही करताय ते देव तुम्हाला फक्त आधार दिलाय, जेणेकरून एखाद्या विहिरीत किंवा एखाद्या तलावात, एखाद्या गटारात, एखाद्या नाल्यात तुम्ही कोसळून जिवंत राहताय, हे त्या आराध्य देवताची पूजा करताय म्हणून तुम्ही जिवंत आहे, हे मी स्पष्ट सांगू शकते. ज्यावेळी ते देवाची शक्ती तुम्ही पूजा करायची किंवा त्या देवाचे ध्यान धारणा करायची बंद होणार, त्या दिवशी डायरेक्ट घाव तुमचा ह्या हृदयावरती असणार, हे तुम्हाला निश्चित करून घ्यायचं.
तर चला, श्री स्वामी समर्थ, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आताची एनर्जी इतकीच आहे तुमच्यासाठी, कारण लव्ह रिलेशनमध्ये थर्ड पार्टी सिच्युएशनमुळे काय काय तुमच्या आयुष्यात चाललेलं आहे हे तर तुम्ही बघितलेलंच आहे. जर अजून यापेक्षा खोलवर तुम्हाला जाऊन काही चौकशी करायची असेल किंवा काही माहिती पाहिजे असेल तर मला नक्की डी एम करून सांगा, ताई तुमची एनर्जी पूर्णपणे आम्हाला मॅच झालेली आहे, कनेक्ट झालेली आहे आणि लवकरात लवकर आम्ही तुमच्याशी पर्सनल रिडिंग घेऊ. श्री स्वामी समर्थ.